नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake safarchandbagayatdar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो चला, आज 24 डिसेंबर 2024 आजच्या दिवसाचं अपडेट देतो मित्रांनो. बागेतून फिरत आहे, सायंकाळची वेळ आहे, 6:30 वाजून गेले आहेत आणि ऑफिसकडून घरी निघालेलो आहे. जाता जाता तुम्हाला तर माहीत आहे, दररोजची आपली एक चक्कर कंपल्सरी असते सकाळची आणि सायंकाळची. तर हे पहा मित्रांनो, झाडांचं पानगळ खूप छान पद्धतीनं चालू आहे. तुम्हाला तर माहीत आहे, मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं की बाबांनो डिसेंबरच्या नंतर हा कायमस्वरूपी अवकाळी पाऊस हा आपल्याकडे ठरलेला असतो. सतत 2 वर्ष आपल्याला या गोष्टीचा सफरचंदमध्ये म्हणजे सफरचंदमध्ये अडचणी आलेल्या आहेत. एक तर डिसेंबरमध्ये पाऊस येतो आणि दुसरी म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीला धुकं बाहेर पडते, त्याला मधमाशींची गरज असते मित्रांनो. हे सेल्फ पोलिनेशन व्हरायटी आहे. तर चला मित्रांनो पाहूयात नवीन काय दिसतंय का. मग मित्रांनो आता झाडांची राहिलेली पानगळ चालू झालेली आहे. आपण बागेला काल पाणी दिलेलं नाही. एक दोन दिवसापूर्वी 15 मिनिट पाऊस सायंकाळी झाला, एक 11 वाजताच्या दरम्यान झाला. तर त्याच्यामुळं काय होतं आहे, झाडाची फुलगळ होण्याचे चान्सेस होते. त्यामुळे अजून आपल्या बागेला आपण पहिलं पाणी दिलेलं नाही, फक्त छाटणी करून सोडलेले आहे. आणि झाडाची जी काही उर्वरित पानं आहेत ते मित्रांनो पानगळ चालू आहे, झाडावरती स्ट्रेस चालू आहे. कारण झाडाला ताण देणं ही तितकाच गरजेचं आहे, कारण त्याशिवाय फुलकळी बाहेर पडणार नाही, ही प्रत्येकाला तर माहीतच आहे मित्रांनो. तर एकंदरीत आता पाहूयात झाडांमध्ये काय काय चेंजेस व्हायला लागलेले आहेत. आपण पाणी देणार आहोत, पण मित्रांनो जरा थोडंसं धुक्यांचा पण अंदाज घेऊन आपण पाणी देणार आहोत. आता झाडांमध्ये काय काय चेंजेस व्हायला लागलेत पाहूयात मित्रांनो आपण. काही ठिकाणी फुलं उमलत आहेत, काही ठिकाणी झाडांची पानगळ होत आहे. तर काही ठिकाणी छाटलेल्या भागावरती नवीन कोंब येण्यास सुरुवात झालेली आहे की जी पूर्वी येत नव्हती, म्हणजे ताण दिल्यापासून आता यायला लागलेले आहेत. काही काही ठिकाणी कळे उमलायला लागलेले आहेत, काही ठिकाणी पानगळ तर काही तुम्हाला दिसतंच आहे मित्रांनो. तर चला अजून काय पाहूयात नवीन नवीन काय दिसते का. तर बघा मित्रांनो, एकंदरीत ज्या ठिकाणी आपण रिंग कट मारला होता की जिथून झाडाची वाढ थांबणं गरजेचं आहे, बघा त्या ठिकाणाहून नवीन कोंब उगवून यायला लागलेला. आपण हा ब्रांच ह्याला लॅटरल केलेला आहे, कारण ह्या ठिकाणाहून आपण नवीन फांदी घेणार होतो. रिंगकट मारणे म्हणजे त्या ठिकाणी वाढ झाडाची थांबून जाणे असा अर्थ होतो मित्रांनो. बघा काही ठिकाणी आता बिम्यामधून नवीन नवीन पालव्या यायला लागलेल्या आहेत खूप छान पद्धतीनं. हो का या ठिकाणी पहा, काही ठिकाणी फ्लॉवरिंग होत आहे, काही ठिकाणी थोडंसं चिलटांचा.